नमस्कार भावांनो बहिणींनो. आता दाजीनं आणले त्याला गाजरं खायला, तर भैयाला सांगितलंय गाजरं खाजाय थंडीचे आता मस्त राहते, तर त्यो काय खाऊ नाही राहिला. आणि आज बनवली मेथीची भाजी, तर भैया झालाय नाराज, म्हणतोय काहून मेथीची भाजी बनवली. तर मेथीची भाजी बनवली तर ते म्हणतोय मला नाही खायची. दाजीला तुमच्या लय वांगे आवडतेत, तर वांगे घेऊन आलेत, मस्त वांगे आणलेत त्याने. वांगे एकदम मस्त वांगे आहेत. चहा पत्तीच्या याच्यावर आम्हाला चहा पत्ती घेतो आम्ही सपना, तर त्याच्यावर ह्यो डब्बा आलाय. तर दाजीचं म्हणणं होतं म्हणे पा किती मस्त डब्बा आलाय, ह्यो लय भारी डब्बा आलाय. तर मग त्याचं म्हणणं होतं डबल दोन पत्त्या घ्यायच्या असते चहा पत्ती, म्हणलं नको एवढ्या काय करायच्यात, काही आम्ही घेत राहतो ना, सपना चहा पत्ती घेतो. तर दोन पाकिटं घेत असते मी, मग घडी घडी त्या माणसाला फोन करायचं काम नाही. म्हणजे मग दाजीला लय म्हणावं लागते फोन करा सारखा सारखा. तर मग तुमचे दाजी एक किलो चहा पत्ती रे डब्बे कधी बशा भेटत्यात कधी गिलास जे असलं ते कंपनीने दिलं ते आहे ना भैया तिकून. तर ह्यो ह्यो डब्बा लय आवडलाय मला, लय फिट बसते, काही जर चिवडा काही ठेवायचं असलं चांगलं आहे. तर त्याचं म्हणणं होतं डबल एक घ्यायची असती म्हणे एक किलो, मग येत होती, पण म्हणलं नको. तर त्यानं भाजीपाला मस्त आणलाय लगे, गाजरं टमाटे घेऊन आले, फुलगोबी. ते तेच ह्या बाजारात भाजीपाला असतोय म्हणून मी आता बाजारात जायचं डोकंच नाही लावत, ते घेऊन येतात आता. पानगोबी तर इकडं पत्तागोबी म्हणते त्याला, हरसूबाईला लय आवडती ती. ती पण मसाल्यात आरत परत केली तरच भारी लागती, नाही तर ते काय खाऊ वाटत नाही. गाजरं पानचट आहेत भैया,
गोडच नाही ती गाणं.
मग हलवा बनवू आपण गाजराचा मस्त छानपैकी.
कवा?
जेव्हा म्हटला तवा
बनव आताच.
जाय मग सामान आणायला. आता तुमच्या ताईनं आता मस्त भाजी बनवली, तर भैया म्हणतोय मला काय खायची नाही, तर त्यो लय नाराज होतोय, त्याला आवडतच नाही. मस्त सुक्की भाजी बनवली तरी पण नाही म्हणतोय हरसू भैया, सुक्की बनवली. ह्याच कढईत बनवते मी, काळ्या कढईत जास्त करून, त्या आपल्या कढाया काढतच नसते मी. तर भैयाचं म्हणणं आहे मग मग जर आता अंडे संपलेत तर तुझ्या पप्पाला फोन कर म्हणलं भैया अंडे आणायला. तर काय माहिती काय करतोय भैया आता. हरसू तुला मी हेडोत घेतच नसते, तुला आवडत नाही का हेडोत यायला?
असं काय नाही.
चल मग ये.
हे माझा भैया लय जीव लावतोय मा भैया मला.
मला लाज वाटते.
आता मा भैया मला मस्त काचाच्या वाट्या देणार आहे, तर मी तुम्हाला उद्याच्या हेडोत दाखवीन. आता त्याचे पप्पा त्याला खायला पैसे देतात, तर मग ते म्हणे मम्मी मी तुला घेऊन देतो, असं असतंय माझ्या भैयाचं. तर आता भैया मला संध्याकाळी आणणार आहे, तर मग मी हेडो काढीन आणि दाखवीन तुम्हाला. म्हणजे आपल्याला इथं मी घेतच राहते वस्तू, पण इथं जागा नाही आपल्याला किचन नसल्यामुळं. बरं तिकडं लगे काय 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 ठिकाणी लगे लय मस्त ठेवायचं हे राहते, पण कसं आहे आपल्या घरात दणदण करमतं, इकून पण खुल्लं आहे जा लगे काय इकायला आलं तर दिसतंय, पण जास्त करून अशात नाही आलं. हा बा त्यो लगे डब्याच्या मधात गल्ला आहे तुमच्या दाजीचा, त्यो फुल भरला आहे ना भैया. <laughs> भैया हसायला लागलाय आता. तर तुमच्या दाजीला पण ते चहा पत्तीवरचा डब्बा भेटलेला लय आवडलाय, ते म्हणे वस्तू भरायला चांगलं होतं. मी म्हणलं आपल्या घरात असं पण प्लास्टिकचे डब्बे लय म्हणजे असे झालेत आता, काय नाही करायचे म्हणलं. आता मी अशा फायबरसारख्या भरण्या आहेत पाहिल्यात, लय पसंत आल्यात मला, तर वाटायला लागले घेऊन या, पण इथं वाटते जाऊ दे तिकडे प्लास्टिकच्या वस्तू फायबरच्या याच्या नको आता. आता चनिया मातीचे काय ते डब्बे घ्यायचेत मला, किती महागे होते, आता ते घेणार आहे मी. तर भैयाला म्हणलं, तर भैया म्हण म्हणे मी तुला आणून देतो, तर मग मी संध्याकाळी मस्त त्या वाट्याचा व्हिडिओ काढीन, मला आवडल्यात त्या, काही रेसिपी टाकायचं असलं तर मस्त आहेत. असं करणार आहे मी आता. दाजीसोबत जर गेले तर घेऊन येईन. तुमची दाजी तर एक वस्तू घेऊ देत नाही, नाही नाहीच असते. माय भैयाला आणि मला लय वस्तू आवडतात अशा भारीतल्या, घर सजवायला आवडते तुमच्या ताईला, पण यायचं नाही नाहीच असते, पण चालूच असते. मग मग घेणं पण मला इथं ठेवायला काही नाही, त्याच्यामुळं मग मी लय आरबळते. तर आता दाजीला सांगितलं या घराला कलर द्या म्हणून, आता काय माहिती काय करतेत, तर हो हो म्हणतेत. पणगाचा पण आपल्या कलर निघालाय, तर म्हणलं पणगाला पण कलर द्या, तर आता माहीत नाही कधी देते, तर भैयान मीच देईन आता त्या पणगाला पण कलर. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.